गजानन कुलरकर, वर्ग तिसरा. शाळा माझ्या शाळेचे नाव जीप उच्च प्राथमिक मराठी शाळा किन्ही.
ए.
आजची बोधकथा सांगणार आहे मी. अ, सूर्य आणि वारा मी दोघं जण मित्र होते. त्यांच्यामध्ये शर्यत लागली की सर्वात बलवान कोण. अ, वाऱ्याला अभिमान होता की तो सर्वात बलवान आहे. तितक्यात रोडाने एक माणूस जात होता, तो कोट घालून होता. सूर्य म्हणाला, त्या माणसाचा कोट कोट काढून दाखव. वाऱ्याने हळूहळू हळूहळू वारा सोडला आणि मग माणसाला थंडी होऊ थंडी वाजू लागली. माणसाने आपला कोट घट्ट पकडला. अशा रीतीने वारा दमून गेला आणि मग सूर्याला सूर्याने एक किरण, दोन किरण अशा रीतीने कडक ऊन सोडले. माणसाला गरमी झाली आणि त्याने शेवटी कोट उतरवला. अशा रीतीने बलवान कोण ठरलं? सूर्य. आणि याच्या मागे बोध काय की आपल्यापाशी जे काही आहे त्याचा अभिमान ठेवू नये. धन्यवाद.
Very good. Three claps go.
आ.